भारतीय क्रिकेट नियामक मंडळ बीसीसीआय आयोजित वरिष्ठ महिला टी-ट्वेण्टी एलिट ट्रॉफी सामन्यात महाराष्ट्राने राजस्थानवर चौवेचाळीस धावांनी विजय मिळवला आहे. या सामन्यात नाशिकची फटकेबाज ईश्वरी सावकार चमकली. सलामीला खेळताना तिने केवळ त्रेचाळीस चेंडूत पाच चौकार आणि एक षटकारासह पंचेचाळीस धावा ठोकल्या. कर्णधार अनुजा पाटील हिनेही झंझावाती खेळी करत तेहतीस चेंडूत बावन्न धावा फटकावत महाराष्ट्राचा डाव एकशे चौवेचाळीस धावांवर नेला. प्रत्युत्तरात राजस्थानचा संघ फक्त शंभर धावांपर्यंत मजल मारू शकला. महाराष्ट्राकडून ज्ञानेश्वरी पाटील, मुक्ता मकरे आणि अनुजा पाटील यांनी प्रत्येकी दोन बळी घेत राजस्थानचा डाव कोलमडला. हा सामना नागपूर येथील लेडी अमृताबाई डागा महाविद्यालय मैदानावर खेळवण्यात आला. स्पर्धेतील महाराष्ट्राचे पुढील सामने पंधरा ऑक्टोबरला बंगाल, सतरा ऑक्टोबरला पंजाब आणि एकोणीस ऑक्टोबरला सौराष्ट्र विरुद्ध होतील. नाशिकच्या ईश्वरी सावकारच्या या दमदार कामगिरीमुळे जिल्ह्याचा अभिमान पुन्हा एकदा वाढला आहे.